नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे bharat. आशा करतो तुमचा आजचा दिवस सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावो, हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आज या Gratitude जर्नलिंगमध्ये, या Gratitude प्रेयरमध्ये आज आपण स्पेसिफिक आपल्या फक्त शरीरासाठी Gratitude करणार आहोत. Gratitude म्हणजे धन्यवाद देणं, thank you बोलणं. सो आपण आता सुरुवात करूया. तुमच्यासमोर एक पाण्याचा ग्लास ठेवा, कारण ही Gratitude प्रेयर संपल्यानंतर आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. सो एखाद्या शांत ठिकाणी बसा. डोळे अलगद मिटा. एक दीर्घ श्वास घ्या, होल्ड करा, हळूवार सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, होल्ड करा आणि हळूवार सोडा. इमॅजिन करा, प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं शरीर हलकं, शांत होतंय. आता आपण आपल्या शरीराला कृतज्ञतेच्या प्रवासात घेऊन जाऊया. सर्वप्रथम धन्यवाद माझ्या शरीराला. हे शरीर माझं मंदिर आहे. प्रत्येक पेशी प्रकाश आणि ऊर्जा देत आहेत. धन्यवाद माझ्या हृदयाला, जे अखंड प्रेमाने आणि ताकदीने धडधडतंय. धन्यवाद माझ्या श्वासाला, जे प्रत्येक क्षणी जीवन देत आहे. मी जाणवतोय की माझं शरीर जिवंत आहे, ऊर्जेवान आहे, तंदुरुस्त आहे.
आता इमॅजिन करून आपल्या शरीराच्या अवयवांकडे लक्ष द्या. डोक्यापासून सुरुवात करा. धन्यवाद माझ्या मेंदूला, जो प्रत्येक विचार, कल्पना, आठवणी निर्माण करतो. धन्यवाद माझ्या डोळ्यांना, ते मला जगातील सौंदर्य पाहायला देतात. धन्यवाद माझ्या कानांना, ते संगीत, प्रेमळ शब्द आणि निसर्गाची गाणी ऐकायला देतात. या कानांनी मला आपल्या लोकांचं मला मारलेली हाक ऐकायला येते. धन्यवाद माझ्या जिभेला, जी मला गोड, तिखट, आंबट, कडू सर्व चव फील करून देते. माझ्या मुखात गोडवा आणि संवाद देते. आता इमॅजिन करा आपल्या छातीला. आपल्या छातीकडे लक्ष द्या इमॅजिनेशन मध्ये. धन्यवाद माझ्या हृदयाला, प्रेम, ताकद, जीवन देण्यासाठी. धन्यवाद माझ्या फुफ्फुसांना, जे प्रत्येक श्वासाने नवा प्राण आत आणतात. आता आपल्या पोटाकडे लक्ष द्या. धन्यवाद माझ्या पचन संस्थेला, जे प्रत्येक अन्नांचा ऊर्जेत रूपांतर करतंय. आता आपल्या हात आणि पायाकडे लक्ष द्या. धन्यवाद माझ्या हातांना, जे निर्माण करतात, आशीर्वाद देतात, प्रेम व्यक्त करतात. धन्यवाद माझ्या पायांना, जे मला पुढे नेतात, प्रवास घडवतात.
आता मनात बघा, तुमच्या डोक्याच्या टोकापासून एक सोनेरी प्रकाशाचा प्रवाह खाली उतरत आहे. इमॅजिन करा, व्हिज्युअलाइज करा. तो प्रकाश तुमच्या डोळ्यात, चेहऱ्यात, हृदयात, हातात, पोटात, पायात पसरतोय. व्हिज्युअलाइज करा. हा प्रकाश प्रत्येक पेशीला, प्रत्येक अवयवाला नवीन ऊर्जा, नवीन शक्ती देतोय. तुमचं शरीर चमकतंय, तंदुरुस्त होतंय, बळकट होतंय. मनात म्हणा, माझं शरीर प्रकाशाने भरलेलं आहे. प्रत्येक पेशी बद्दल मी कृतज्ञ आहे. मी तंदुरुस्त, ऊर्जेवान आणि आनंदी आहे. प्रत्येक श्वास मला नवीन जीवन देतोय. मी कृतज्ञ आहे माझ्या आरोग्यासाठी. आता आपल्या हृदयावर हात ठेवा आणि हळुवारपणे म्हणा, धन्यवाद माझ्या शरीराला, धन्यवाद माझ्या आरोग्याला, धन्यवाद ह्या युनिव्हर्सला. एक दीर्घ श्वास घ्या, हळुवार सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, हळुवार सोडा. जेव्हा तयार व्हाल हळुवार डोळे उघडा. ही सकारात्मक ऊर्जा दिवसभर तुमच्यासोबत राहू द्या. डोळे उघडल्यावर ते समोर ठेवलेल्या पाण्याच्या ग्लासाचं पाणी पिऊन घ्या.